चला, राजांनी तुम्हाला बोलावलेलं आहे. राजांची आज्ञा शिरसावंद्य. हिरकणीने बाळाला आपल्या कडेवरती घेतलं आणि राज दरबारात हजर झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी एक नजर हिरकणीकडे टाकली. अंगावर कितीतरी वरखडलेल्या जखमा झालेल्या आहे, कितीतरी खरचटलेल्या जखमा झालेल्या आहे. राजे गरजले, गुन्हा केला आपण. हो राजा, गुन्हा केला, पण राजा मी गेले माझ्या बाळासाठी. घरी कोणीच नव्हतं, माझं बाळ घरी एकटं होतं, म्हणून मला जावं लागलं. माझे जे धनी आहेत ना, ते आपल्या स्वराज्याच्या कामी सैन्यामध्ये आहे, मोहिमेवरती गेलेले आहे, म्हणून मला जावं लागलं. राजा, गुन्हा केला मी, माफ करा मला, पण राजा मला शिक्षा जी द्यायची ती शिक्षा द्या, फक्त माझी एकच विनंती आहे की माझ्या बाळाला माझ्यापासून वेगळं करण्याचं सोडून मला कोणतीही शिक्षा द्या. राजांचंही अंतकरण गहीवरून आलं, हलवून गेलं. राजे म्हणाले, कसे गेलात आपण? त्या कडावरून गेले राजा. कोणता कडा दाखवा. मग हिरकणी राजांबरोबर त्या कडावरती गेली आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. राजांचं अंतकरण हलून गेलं, डोळ्यात पाणी आलं, पण बोलून दाखवलं नाही. काय नाव आहे या बाळाचं? राजा, अजून नाव ठेवलं नाही बघा. धनी मोहिमेवरती गेलेले आहे ना, ते मोहिमेवरून घरी आले की मग नाव ठेव. राजांनी त्या बाळाला आपल्या कुशीत घेतलं, त्या बाळाकडे पाहिलं आणि राजे म्हणाले, एवढी झुंजार असणारी स्त्री आणि या स्त्रीचा हा मुलगा, या मुलाचं नाव आहे झुंजारराव. राजा झुंजारराव, राजा झुंजारराव, राजा झुंजारराव. आणि केवढा आनंद झाला. बाळ भेटीचा आनंद किती मोठा होता. माझं उदाहरण संपलं. हे सर्व मी का सांगितलं? हिरकणीने काय सांगितलं? राज, माझ्या बाळाला माझ्यापासून वेगळं करण्याचं सोडून मला कोणतीही शिक्षा द्या. आणि दुसरं, हिरकणीने स्वतःला मृत्यूच्या दाढेत ढकलून हिरकणी गड उतरून खाली आली, जंगलात आली आणि जे पळ सुटली, घराजवळ गेली, दरवाजा उघडला, आत गेली, बाळाला झोळीतून घेतलं.